सोशल मीडियावर दररोज लाखो व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यातले काही व्हिडिओ मजेशीर तर काही व्हिडिओ पाहून आपल्या काळजाचा ठोका चुकतो. असे व्हिडिओ आपल्या आयुष्यात खूप काही गोष्टी शिकवून जातात. आपल्याकडे नसलेल्या गोष्टीकडे पाहून रडत बसण्यापेक्षा असलेल्या गोष्टीमध्ये समाधान कसं मानायचं हे अशा व्हिडिओकडे बघून कळतं. परिस्थिती सगळं काही शिकवते असं म्हणतात. त्यात गरिबी वाट्याला आली की जगणं खूपच अवघड होऊन जातं. अशा वेळी गरीब लहान मुलांना नको ते काम करण्यास भाग पाडलं जातं. अनेक दिवस रात्र ही मुलं उपाशीच असतात. मग पोटात अन्नाचा कण जाण्यासाठी सगळीकडे अन्न शोधू लागतात. सध्या असाच एक हृदयस्पर्शी व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यात एक लहान मुलगी दुसऱ्याने टाकलेल्या खरकट्या ताटातून आपली भूक भागवत आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ सध्या चर्चेत आहे. या व्हिडिओमध्ये एका ठिकाणी कार्यक्रमामध्ये सगळे जेवणाचा आस्वाद घेताना दिसत आहेत. जेवण झाल्यावर अनेक जण एका भांड्यात त्यांची खरकटी जेवणाची ताटं जमा करताना दिसत आहेत. त्याच ताटातलं उष्ट जेवण एक लहान मुलगी खाताना दिसत आहे. साधी कपडे, अंगाला माती लागलेली आणि पोटाची भूक भागवण्यासाठी ती चिमुकली त्या भांड्यात जेवण शोधताना दिसत आहे. आपल्या हातात जेवण जमा करून ती आपल्या पोटाची खळगी भरते. एवढं सगळं समोर घडताना देखील तिथे जमलेल्या एका माणसाने सुद्धा तिला खरकट अन्न खाण्यापासून थांबवलं नाही आणि तिला एक नवीन जेवणाचं ताट देऊ केलं नाही. व्हायरल झालेला हा व्हिडिओ ऑफिशियल विश्वा 96K या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून, माझे नशीब खराब आहे असं म्हणणाऱ्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा असं कॅप्शन या व्हिडिओत देण्यात आलं आहे. व्हिडिओ व्हायरल होताच याला तब्बल 1 मिलियन युजरने पसंती दिली आहे.